ते गेलेलं नाहीये, ते हिसकावून घेतलेलं आहे. जो विचार आहे, जो पक्ष आहे, जो संघर्ष आहे, तो फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांचा आहे, हे आपल्याला कुणालाही विसरून चालणार नाही. की आता रडण्याचे दिवस गेले, आता फक्त लढण्याचे दिवस आलेले आहेत. आज आशा भगिनींचा आंदोलनाला कोणीही गेलेलं नाही. मला तिथल्या भगिनी, आता खरं खोटं मला माहिती नाही, तुम्हीच कन्फर्म करू शकता की आशा भगिनी असं म्हणाल्या की तुमच्याच आरोग्य मंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला की आमचा पगार वाढवीन, तुम्हाला बोनस देईन, तुम्हाला भाऊबीज देईन. फडणवीस असं म्हणाले की महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्याला शब्द द्यायचा अधिकार नाही. म्हणजे नक्की सरकार कोण चालवते? जर स्वतःच्या डिपार्टमेंटचा निर्णय घ्यायचा अधिकार त्या मंत्र्याकडे नसेल तर मग सरकार कोण चालवते? तर प्रत्येक राजकीय पक्षाला ऑफिशियली पैसे द्यायची एक सोय झाली होती आणि ते पैसे आपण त्या बॉन्ड विकत घ्यायचा माणसानी आणि ते पैसे त्या पक्षाकडे जातात. आता त्या पक्षाकडे ते पैसे जात असताना 8 वर्षापूर्वी आम्ही सगळ्यांनी त्याचा विरोध केला होता की असं करू नका तुम्ही, कारण का ह्याच्यावर जो सत्तेत असेल तोच बॉन्ड विकत घेऊ शकेल आणि कुठलाही व्यावसायिक त्यांना का बॉन्ड देईल, ह्याच्यात साटलोट असू शकतं अशी शंका आम्ही तिथे केली. आणि सगळ्यात जास्त इलेक्टोरल बॉन्ड कुठल्या पक्षामध्ये तुम्हाला माहिती आहे? भारतीय जनता पक्षाचे 5,000 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड फक्त एका पक्षाकडे आहेत आणि त्याच्या पक्षाचं नाव भ्रष्ट जुमला पार्टी, सॉरी म्हणजे भारतीय जनता पार्टी असं आहे. जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा प्रत्येकाला वाटलं मोठ्याचा पैसा जातोय, माझ्या खिशातून काय झालं, बरं झालं खाल्लेस ना, जाऊ दे पैसे. पण मला भारतीय जनता पक्षाला दोनच प्रश्न विचारायचे की जर तेव्हा नोटबंदी झाली, सगळ्या नोटा गेल्या, तर मग तुम्ही जिथे धाड पाडता तिथे एवढ्या नोटा कशा काय मिळतात हो? कारण का सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. फक्त मी नाही म्हणत, माझे विरोधक पण म्हणतात. मला नाही भीती वाटत त्यांची. मी पार्लमेंटमध्ये पण फौजियाताई, वंदनाताई, मी एकदम, आम्हाला काय कोणाची भीती. तिथे अमोलदादा पण बसलाय. आम्ही पूर्ण ताकदीने, पाटील साहेब आज इथे नाही आहेत, श्रीनिवास पाटील साहेब, ते पण बोलतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे जे ओरिजिनल आहोत ते पूर्ण ताकदीने बोलतो, कारण का आम्हाला आईसची भीती नाही. आईस म्हणजे ICE म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED. आता गावात ईडी, मला खरं सांगा 10 वर्षापूर्वी ईडी माहिती होती का हो तुम्हाला?
कुणाला माहिती नव्हतं. माझ्या आता गावागावात घेतात, जाऊन विचारतात, ताई हे गेले ना ईडीमुळे गेले का? म्हणलं मी नाही विचारत, मी भानगडीतच नाही, आपल्याला भानगडीत, आपल्याला इथे लढायचंच नाही कोणाशी, आम्ही तुमच्याशी लढणार. अरे जो आपल्यापेक्षा गरीब असेल, कष्ट करणार असेल, वीक असेल, त्याच्याशी काय लढायचं? लढायचं असेल तर आपल्यापेक्षा ताकदवर लढा, त्याच्या लढण्यात मजा आहे हो. त्यामुळे आपल्यापेक्षा ताकदवर कोण आहे? आज महाराष्ट्राचा द्वेष कोण करतं? आज महाराष्ट्राच्या विरोधात कोण आहे? तर ती अदृश्य शक्ती. आता ती कोण आहे काय आहे मला माहिती नाही. मागच्या आठवड्यात तुम्ही पाहिलं असेल, निखिल वागळे त्यांची गाडी फोडली. लाज वाटली पाहिजे त्या भारतीय जनता पक्षाला. गाडी फोडली, असीम सरोदे बसलेत आणि ते वाचवणारी कोण होती माहितीये का? मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भक्ती नावाची मुलगी ती मध्ये आली आणि त्यांना वाचवलं. निखिल वागळे स्वतः म्हणतात की आज मी आणि असीम सरोदे जिवंत आहोत, कारण का ह्या राज्यातला सगळ्यात या देशातला सुसंस्कृत नेता, ज्याच्यावर मी अनेक वर्ष टीका केली, पण त्यांनी कधी मला उत्तर दिलं नाही, आणि त्याचा माणसाचं नाव Sharad Pawar हे मी म्हणत नाहीये, निखिल वागळे म्हणतात. अरे काय समजतात हे? ह्यांची सत्ता आहे म्हणून काही करतील? पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर. आर आर आबा या राज्याचे गृहमंत्री होते. प्रत्येक महिलेला तिचा अधिकार होता की कोणी तुला काही बोललं पोलीस स्टेशनला सांग, सांग तू आर आर पाटलाची बहीण आहेस, पोलीस तुझा न्याय करून देईल. आणि आज पोलीस स्टेशन मध्ये काय होतंय तर लोक बंदुकी घेतायत आणि एकामेकाला गोळ्या मारतायत. बघितला का नाही सगळ्यांनी व्हिडिओ? मग आपल्याला आर आर पाटलांचं राज्य हवंय का देवेंद्र फडणवीसांचं हे राज्य हवंय, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. हे सरकार काय माहितीये का, आपकी बार गोळीबार सरकार, असं हे सरकार आहे. गोळीबारच करतात ते, अजून काय करतात? त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला या सरकारच्या विरोधात प्रचंड लढायचंय. ते जे आरोप त्यांनी आपल्यावर केले आज ते डबल भारी त्यांच्यावर. कालचंच उदाहरण मी सांगते, काल त्यांनी एक मोठा प्रवेश घेतला. मला कोणीतरी विचारलं कसे काय गेले, म्हणलं उन्हाळा वाढलाय, आईसची गरज आहे सगळीकडे, त्याच्यामुळे आईसमुळे बरेच मुवमेंट होताना दिसते आपल्याला. जे जे बघा हसतायत वंदनाताई, कारण का वंदनाताईंना माहिती आहे की ज्यांची नावं त्या व्हाईट पेपरमध्ये होती एक आठवड्यानी ते सगळे भारतीय जनता पक्षात आहेत. एक आदर्श ठरवलाय त्यांनी. ताई हसू नका, आदर्श म्हणजे मी आदर्श म्हणत होते, तुम्ही काहीतरी चुकीचा अर्थ काढताय आदर्शाचा. आदर्श म्हणलं की तुम्ही दुसरा अर्थ काढता, माझा तो आदर्श नव्हता, माझा एक आदर्श होता. त्यामुळे तो आदर्श शब्द त्या व्हाईट पेपरमध्ये होता आणि नंतर आज काय आदर्श झाला तुम्ही बघितलं. आपण आदर्श बघतोय, चांगले चांगले कॅन्डिडेट्स आदर्श म्हणून त्यांच्याकडे बघत होतो, त्यांनी आज फॉर्म भरलेत बजाज आदर्शांनी. त्याच्यामुळे ही परिस्थिती अशी आहे, व्हाईट पेपर तसाच.
आणि हीच संघर्ष म्हणजे भ्रष्टाचार, सगळा भ्रष्टाचाराचे आरोप जे झाले ते ऑफिशियल करण्याचं पाप जर कुठल्या माध्यमातून झालं असेल तर माझा आरोप आहे, याचं कारण ह्या सगळ्या वर्तमानपत्रात येतंय की दोन पद्धतीने भ्रष्टाचार झाला. एक म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स आणि दुसरं म्हणजे पेटीएम. त्यांनी ऑफिशियल केलाय भ्रष्टाचार आणि याच्या विरोधात आपल्याला लढायचंय, कारण का ते तुमचे आणि माझे पैसे, त्याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला गेलाय. त्यामुळे ही खूप मोठी लढाई आपली आहे आणि आपल्याला हा संघर्ष करायचा आहे. आपण सगळ्यांनी सेवा, सन्मान आणि स्वाभिमानाने पुढे काम करायचंय. आदरणीय पवार साहेबांबद्दल जेव्हा जेव्हा तुम्ही बोलता, त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर केलं, नोकऱ्या केल्या, सगळं केलं, पण त्याबद्दल सामाजिक परिवर्तन केलं. यांच्या राज्यात कुठलं 10 वर्षात सामाजिक परिवर्तन झालंय मला सांगा ना. मगाशी ती मुलगी त्या सिरियल, त्या फिल्म मधली म्हणत होती की मी जिल्हा परिषद लढणार, मी सगळे इलेक्शन लढणार. अहो, या केंद्र सरकारनी लोकसभे आणि विधानसभेमध्ये आरक्षण पण आणलं, पण त्या आरक्षणामध्ये त्याची तारीखच दिलेली नाही. 2024 मध्ये महिलांना आरक्षण मिळणार नाही, ना लोकसभेला ना विधानसभेला. फक्त मराठी मुलगी एक स्वाभिमानी मुलगी आहे. दिल्लीच्या समोर ना झुकी हूं ना कभी झुकूंगी. आणि तुम्ही पण तशाच आहात. जोपर्यंत एक सुप्रिया उभी राहू शकते तर प्रत्येक घरात एक सुप्रिया आहे हे विसरू नका. पुढच्या वेळेस तुमच्यावर अन्याय झाला तर लक्षात ठेवा, रडून आपले प्रश्न सुटणार नाहीत, रडून काही होणार नाही. रडू नका, लढाईसाठी तयार राहा, कारण का मी कंबर कसली आणि त्याच्यातून मी स्वतःसाठी पुन्हा सांगते, मी काही मागणार नाहीये. पक्ष पण मला काय मागितला असता तर दिल खोल के दिला असता. अरे देण्यात जी मजा आहे ती ओरबाडून घेण्यात नाही. कुणाच्याही अश्रूवर आपल्याला आपला महल बांधायचा नाही. पत्रकार मला सांगतात की अहो त्या प्रणिती ताई आणि यशोमती ताई लढतात हो, बाकीचे काही बोलतच नाही. खरी आहे परिस्थिती आज प्रत्येकाची. पंकजाताई, मला अभिमान आहे त्या पंकजाताईचा. जरी वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत असलो तरी आज पंकजाताई जाग्यावर आहे, लढते, तिला काही गेलं नाही. पूर्ण अन्याय पंकजाताईवर त्यांचा पक्ष करतोय, पण माझी ती भगिनी लढते, तिचा सार्थ अभिमान मला आहे.